जसा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे तसा हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे पण एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आजपर्यंत या, या, या बाबतीत ही फक्त चर्चा आहे वरिष्ठ पातळीवर व तसा सर्व आमदारांना घेऊन पवार साहेब असतील सुप्रियते असतील जयंत पाटील साहेब असतील यांनी या बाबतीत आम्हाला कुठेही काही सांगितलेलं नाही जर आम्हाला काल जर काय होत असेल तर नक्कीच मीडिया समोर येऊन आम्ही या बाबतीत स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलतो होतो जयंत पाटील कशासाठी जयंत पाटील आणि असं आपल्याला कुणी सांगितलं माझा सोशल मीडिया तुम्ही बघा तुम्ही एखादा सरकारच्या विरोधातला प्रश्न मला विचारा जर तसं बघितलं तर सगळ्यात जास्त आक्रमक कोण असतो तो मी आहे त्यामुळे आहे माझे तर सगळ्यात जास्त ट्विट आहे कसं आहे की आपण जर बघितलं गेल्या आठ दिवसामध्ये कदाचित मला असं वाटतं सगळ्यात जास्त ट्विट माझे असतील एक काम करा काँग्रेसच्या ट्वीट बघा माझ्या पक्षातला ट्वीट बघा आणि माझा बघा सगळ्यात जास्त माझ्याच येतील असं मला वाटतं इव्हन शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षापेक्षा जास्त हा प्रश्न विचारला असता बारमतीमध्ये त्यांनी सांगितलं मला आता काही माहित नाही पण रोहित पवारांना वाटत राष्ट्रवादी एकत्र यावं म्हणजे पवार कुटुंबियांनी आज दादा परत येतात सोबत मिळून तुम्ही परत दोघांनी एकत्र यावं रोहित पवारांना काय वाटतं पवारसाहेब एवढे अनुभवी व्यक्ती आहेत ते जर म्हणत असतील तर मला या बाबतीत काय माहीत नाही तर मी कदाचित म्हणेल या बाबतीतला मला काही समजत नाही सुप्रियाताई पाच तारखेपर्यंत देशाच्या बाहेर आहेत देशासाठी आणि देशाची भूमिका घेण्यासाठी ते या देशाच्या बाहेर विविध देशामध्ये तिथे गेलेल्या आहेत त्या परत आल्यानंतर या बाबतीत आप स्पष्टपणे बोलतील असं मला तरी वाटतं त्या मी ताई येऊसत आहेत आणि त्यांची भूमिका काय हे तर आम्ही सुद्धा सगळे वाट बघत आहोत एक तर या बाबतीतली चर्चा आमच्या बरोबर झालेली नाही त्यामुळे याच्याबद्दल ना आम्हाला काय माहिती आहे हा विषय येतच नाही सुप्रियाताई आल्यानंतर कारण सु, साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्हाला सुद्धा काही बोलता येणार नाही आणि सांगता येणार आता बघा ना पवार साहेबांच्या मनामध्ये काय हे कोणाला कळत नसतं पवार साहेब जेव्हा केव्हा एखादा निर्णय घेतात तो अनेक लोकांसाठी चमत्कारिक असतो नाही तर डोक्याच्या चा, ते स्टेटमेंट केलं त्यानं बरीच त्या बाबतीत ती चर्चा झाली जबाबदारी पुढच्या मध्ये सुप्रियाताईंवर त्यांनी दिलेली आहे त्यामुळे आता सुप्रियाताई काय भूमिका घेतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल पण पवार साहेबांची स्टाईल जर आपण बघितली राजकीय दृष्टिकोनातून एखादा विषय ते जर बोलले नाही तर त्या वक्तव्य केलं असेल तर होत असताना वेगळंच काहीतरी होत असतं तर मी येत्या काळामध्ये या बाबतीत काय होतं हे आपल्या सर्वांना बघावं लागेल पण पवार साहेबांना महाराष्ट्राच्या हिताचा सा। लोकांच्या हिताचा आज कुठलाही प्रश्न तुम्ही विचारला तर त्यांच्या बाजूने उत्तर मात्र आणि भूमिका हे म्हणजे लोकांच्या बाजूची भूमिका पवार साहेब घेताना आपण सगळेजण नेहमी नेहमी बघतो मग असं म्हणावं लागेल चार आमदार सोडून बाकीचे आमदार हे आदरणीय पवार साहेबांबरोबर भक्कमपणे आहेत आणि कुठेही भूमिका घेत असताना आकडा लागतो आणि तुम्ही समजून घ्या की या अख्या वातावरणामध्ये जे काय पूर्वी तिथं झालं त्यावे परत एकदा कुठला मोठा पक्ष नाहीतर या सत्तेत असणारा छोटा पक्ष अजून कोणाला तरी फोडण्याचा नाही तर आमदार चोरण्याचा प्रयत्न करेल असं मला तरी वाटत पवार साहेब जेव्हा बोलत होते तेव्हा पक्षाची जबाबदारी ही सुप्रियतेंवर टाकलेली आहे पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेला मी आमदार आहे आमच्या या देशाच्या कार्य अध्यक्षा सुप्रिया आहे जबाबदारी सुप्रिया चर्चेची निर्णयाची आता आम्हाला सांगण्याची दिल्यामुळे याच्याबद्दल याच्या संबंधित कुठलंही एखादं वक्तव्य करणं हे योग्य ठरणार नाही असं माझ्यासारखेला वाटत तुम्ही जर बघितलं तर अनेक पक्षांच्या प्रमुखांवर जबाबदारी टाकलेली आहे जस की वेस्ट बेंगॉल मध्ये ममता बॅनर्जींचा जो पक्ष आहे तो मोदी साहेबांच्या विरोधात सुद्धा आक्रमक पद्धतीने बोलतो काल परवा मोदी साहेब हे वेस्ट बेंगॉल मध्ये असताना तिथे आपल्या त्या तृणमूल काँग्रेस पक्षाच्या ज्या प्रमुख आहेत बॅनर्जी ताई त्यांनी मोदी साहेबांच्या विरोधात वक्तव्य केलं त्यांच्याच त्या पक्षाचे जे नेते अभिषेक हे भारताच्या बाहेर भारताची भूमिका तिथे घेत आहेत तसंच सुप्रिया आहे